आज मी जिल्हा परिषदला ॲक्च्युली माननीय साहेबांना भेटायला आलो होतो कारण की मी काही बाबी जिल्हा परिषदला गेल्या चार महिन्यापासून लक्षात आणून देत आहे खास करून तीन महिन्यापासून आणि त्यातले तीन चार बाबी अशा आहेत की माझ्या मतदारसंघामध्ये आठ रस्ते व बिल्डिंग्स मिळून जवळपास चार कोटी सत्तर लाख रुपयाच्या आसपास कामे फक्त प्लिंट लेवलला केली सगळ्या शाळा खोल्या झाल्या असं पूर्ण बिल्स रेकॉर्ड केले काही रस्ते एकही पैशाचं काम न करता पूर्ण कम्प्लिशन सर्टिफिकेट देऊन शंभर टक्के काम झालंय असे दस्तावेज तयार करून आणि बिलं तयार करून म्हणजे एमबी रेकॉर्ड केल्या आणि त्यावरचे बिलही तयार केली आणि नुसते बिल तयार केली नाहीत भयंकर म्हणजे असं आहे की या सगळ्या करप्शन मध्ये म्हणजे मध्ये कॅफो सामील आहेत कॅफो साहेबांनी कोणतेही कागदपत्र न बघता म्हणजे नियम असा आहे अकाउंट बुकचा की कॅफो साहेबांनी त्या सुरुवातीला कामाचा रस्ता सुरू करण्याच्या अगोदर किंवा बिल्डिंगचं काम सुरू करण्या अगोदरचे लॅटलॉंग सह जी पी फोटोग्राफ्स नंतर आर ए बिल असेल तर त्या बांधकाम झालेल्याचे फोटोग्राफ्स किंवा फायनल बिल झालं असेल तर फायनल्सचे जी पी एस द्वारे सह फोटोग्राफ्स नंतर सर्व वाउचर्स जर डांबरी रस्त्याचं काम असेल तर डांबराचे चलन्स नंतर सर्व बिल्स हे सगळे चेक केले पाहिजे पण कॅफो साहेबांनी काहीही चेक न करता जसे खालून बिल आले आणि कॅफोच्या खाली ऑडिटर असतात अगोदर ते सर्व बघतात मग ते असिस्टंट कॅफो कडे पाठवतात मग ते सगळं चेक करतात आणि नंतर ते कॅफो कडे पाठवतात ह्या तिन्ही पायऱ्यांवर त्या सगळ्यांनी ह्या गोष्टी क्रॉस चेक केल्याच पाहिजेत यांनी कोणत्याही गोष्टी चेक केलेल्या नाहीत आणि जवळपास चार कोटी रुपये हे ऑलरेडी उचलण्यात आलेले आहे ऑगस्ट दोन हजार चोवीस मध्ये दोन हजार चोवीस मध्ये आजचे कार्यकारी अभियंता आणि त्याच्या अगोदरचे कार्यकारी अभियंता हे दोन्ही जण होते दोन्हीच्या काळामध्ये ही बाब घडलेली आहे आणि आत्ता जे कार्यकारी अभियंता आहेत त्यांच्या कार्यकाळात त्यांनी भयंकर असं एक केलं ज्या ठिकाणी मी स्वतः त्यांना घेऊन इन्स्पेक्शन करून आलो चार रस्ते जवळपास अडीच कोटी रुपयांचे रस्ते ज्या रस्त्याचं काहीही काम झालेलं नाही तरी त्याचे काम पूर्ण झाल्याचे दाखवून भासवून एमबीज रेकॉर्ड केल्यात आणि एमबीए अशा रेकॉर्ड केल्या जसं आपण इस्टिमेट बनवतो सेम तसं से टाइप से से त्यांनी त्या एमबी मध्ये करून टाकलं इतका भयानक प्रकार त्यांनी केला आणि ते करून जिल्हा परिषदल्या सगळ्या पायऱ्या पार करून कॅफो पर्यंतच्या सह्या करून आता ते शासनाला पैसे द्यावेच लागतील शासनाच्या अकाउंटमधनं पैसे ते म्हणजे कॅफोनी सही केली म्हणजे ते पैसे अदा करण्यात आलेले असतात पैसे कॉन्ट्रॅक्टरला दिले नाही कोणकोण कोण आहेत त्याची नावासकट यादी तुम्ही सांगू शकता का मी आत्ताचे मत्यावेचे कार्यकारी अधिकारी कोण होते मागच्या वेळेला शाखावार म्हणून होते ऑगस्ट दोन हजार चोवीस ला त्यांनी हा प्रकार केला काही प्रमाणामध्ये पण जास्त प्रकार जे काकर साहेब आहेत एक्झिक्युटिव्ह इंजिनियर त्यांनी हे सर्रास केलेला आहे ते जवळपास ऑक्टोबर मध्ये आलेले आहेत आणि त्यांच्या कार्यकाळात मी जे जाऊन इन्स्पेक्शन केले हे त्यांच्या कार्यकाळातले सर्वात जास्त आहे शाखावारांचे पण दोन किंवा तीन भेटलेले आहेत आणि त्याच्या खाली डेप्युटी इंजिनियर सातपुते साहेब आहेत आणि महत्वाचं मला वाटतं पाटील साहेब कॅफो जे आता त्यांची ट्रान्सफर झाली चार आठ आठ दिवसापूर्वीच मला वाटतं ट्रान्सफर झाली आता नवीन कॅफो आलेत पण जे जुने कॅफो होते आणि असिस्टंट कॅफो मिस्टर भुसिंगे आणि त्यांच्या खाली ऑडिटर कोण होते पितांबरे हे सगळेजण कारण की यांची महत्वाची जबाबदारी होती पाटील कॅफो गुसिंगे आणि पितांबरे हे सर्व दोषी आहेत त्याच्यामध्ये यांनी सगळ्यांनी मिळून करप्शन केलेलं आहे आणि एम्बेजलमेंट केलेली आहे किती रुपये उचलले आणि किती रुपये आणि जवळपास दोन कोटी चाळीस लाख रुपये मी थांबवलेले आहेत यामध्ये का तत्कालीन सीईओ किंवा वरिष्ठ अधिकारी यामध्ये सहभागी कॅपू एवढ्या मोठ्या रुपयांचा घोटाळा करू शकतो का नाही याच्यामध्ये माझा स्पष्ट म्हणजे आरोप आहे की तत्कालीन सीओ श्री मीना जे विकास मीना साहेब जे होते त्यांच्या बाबतीमध्ये मी हा पहिलाच माझा अनुभव नाहीये मी त्यांना पाणी पुरवठ्याच्या बाबतीमध्ये एकशे चौऱ्याहत्तर कामं ज्या सीओ साहेबांनी याच मिटिंग हॉलमध्ये अहवाल दिला होता की सगळी कामं पूर्ण झाली आणि क्वालिटी झालेली आहे ती क्रॉस करून मी त्यांना अहवाल दिला व्हिडिओग्राफीमध्ये आणि याच्यामध्ये पाणी पुरवठ्यामध्ये की ही कामं खरोखर निकृष्ट झालेली आहे आणि ना झालेली नाही म्हणून विकास मीना साहेब सुद्धा का त्यांच्या कार्यकाळात हे सगळे करप्शनचे मोठे प्रकार झालेले आहेत विकास मीना साहेब जे होते त्यांच्या कार्यकाळामध्ये हे रस्त्यांची कामं पण मोठ्या प्रमाणामध्ये त्यांचे बिल विशेष काय होतं की त्या सीओ साहेबांना मीना साहेबांना लक्षात आणून दिल्यानंतर सुद्धा म्हणजे जर अशा मोठ्या बाबी लक्षात आणून दिल्यानंतर त्यांनी काय केलं पाहिजे त्यांना झोप नाही आली पाहिजे दुसऱ्या दिवशी त्यांनी गाडी काढली पाहिजे खरोखर हे आमदार बोलतात ते बरोबर आहे की नाही हे चेक केलं पाहिजे किंवा किमान त्यांच्या अधीनस्थ दुसऱ्या अधिकाऱ्यांना पाठवून त्याची शहानिशा केली पाहिजे तसं काही न करता नुसत्या चौकशा चौकशा माझे एक्केचाळीस रिमाइंडर्स आहेत त्यांना एक्केचाळीस पाणीपुरवठे बाबतीमध्ये आणि ह्याच्या बाबतीमध्ये आठ रिमाइंडर्स माझ्या पीडब्ल्यूडीच्या च्या बाबतीमध्ये पण त्यांनी कोणतीही कार्यवाही त्यांच्या पदाला जी करणं त्यांना अपेक्षित होतं ती केलेली नाहीयेत म्हणून माननीय विकास मीना साहेब हे याच्यामध्ये तंतोतंत तंतो जोशी मला दोषी मला ते आढळत आहेत ही सगळी प्रक्रिया पूर्ण केली त्यांनाच तुम्ही त्या ठिकाणी घेऊन जाऊन त्यांच्याकडून काय कळतंय त्याच्याबद्दल काय काय केलं नाही माझ्या कळलं की असा असा प्रकार यांचा चालू आहे तर मी त्याच एक्झिक्युटिव्ह साहेब शाखा अभियंता आणि डेप्युटी इंजिनियर यांच्या समवेत गेलो व्हिडिओग्राफी केली त्यांना विचारलं मी त्यावेळेला प्रश्न त्यांनी लिहून दिलं की हो आम्ही म्हणजे काम न करता ह्याच्यातले बिल तयार केलेले आहेत आणि हे बिलं आता तुमच्या म्हणण्याप्रमाणे आम्ही थांबवलेले आहेत आणि सगळ्या चारीच्या चारी, चारी, चारी व्हिडिओग्राफी घेऊन मी त्यांना म्हणजे जे बाकीचे कामं होती इतर ते ते करण्याचा प्रयत्न म्हणजे पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न करत होते मी सांगितलं ह्याचे अगोदर रेकॉर्डर येऊ द्या की हे कामं न करता तुम्ही पैसे उचललेले आहेत किंवा बिल तयार करून कम्प्लिशन सर्टिफिकेट पण देऊन टाकलेले आहेत ते मी त्यांना घेऊन जाऊन केलेले होते त्या दिवशी म्हणजे माझ्या लक्षात नाही आलं तुमचेच म्हणजे कोणत्याही कार्यकर्त्यांना घेण्याचे पावर्स नाहीत याच्यामध्ये रजिस्टर्ड कॉन्ट्रॅक्टर असतात मला कोणत्याही बाबतीमध्ये कोणत्याही कार्यकर्त्यांना ही, ही, ही कामं सगळी टेंडर प्रोसिजरने होतात आणि बघा हे आज नाही बोलत आहे हे जे बोलणारे आहेत सातत्याने बोलतात त्यांची पण तक्रार होती उलट त्यांनी मला काही गोष्टी आणून दिल्यावर मी पण त्यांना फोन करून सांगितलं ही गोष्ट तुम्ही मला चांगली निदर्शन आणून दिली म्हणून ही गोष्ट त्यांची आहे परंतु कोणत्याही कार्यकर्त्यांना देण्याचा आमदारला पावर नाही किंवा अप्रत्यक्ष प्रत्यक्ष तुम्ही सांगतात कोणतेही आमचे कार्यकर्ते कामच करत नाही हे असलेलं पडायचे काम आमच्याकडनं कधी होत नाही आणि असं असलं असतं तर मी सुरुवातीपासून चौकशी लावायचा काय संबंध आला सेम परिस्थिती बहुतेक बहुतेक कारण की कारण की जसं तुम्ही आता मला अगोदर विचारला ना एकानी सांगितलं की तुमच्या मतदारसंघात वगैरे वगैरे म्हणजे मी इतकं सगळं करून माझ्याकडे इतकी हिम्मत करतात तर बाकीच्या ठिकाणी पण करतच शंभर टक्के पण असणार ना माझा हा बोलून मध्ये एक हजार शाळा जिल्हा फॉरेस्ट नवीन वर्ग फळाची बांधकामासाठी सत्तर कोटी आहे आणि ज्या दुरुस्त करायचे त्याचे अडोतीस कोटी सत्याहत्तर लाखाची मागणी केली याच्यामध्ये पुरीचे काम न होता या सगळ्या पुन्हा पुन्हा त्याच त्याच शाळा ऍड केल्या जातात होत्या काय मग बांधकामासाठी होऊ शकते ना बघा माझ्याकडे आता पुरावे नाही तर मी त्या बाबतीत बोलू शकत नाही पण माझ्याकडे पुरावे आहे शाळेचं तुम्हाला मी आता जे फोल्डर देतोय शाळेच वॉल कंपाऊंड बर का जुने चाळीस वर्षापूर्वीच त्याला आत्ता केल्याचं दाखवलं आम्ही त्या मुख्याध्यापकाचा त्यांचा पंचनामा पण करून आणला सरपंचा पण पंचनामा करून आणला त्यांनी लिहून दिलं आम्हाला पुन्हा आणि ते दिसतं पण ढर डरिक तुम्हाला मध्ये पण ताबडतोब लक्षात येईल की मागचाच वॉल कंपाऊंड हा आत्ताचा दाखवण्यात आला आणि त्याचे पैसे काढण्यात आले असं शाळेच्या खोल्याच्या बाबतीमध्ये पण घडत असेल म्हणून आता मी एक मोहीम हातात घेतली आहे आता हा वॉल कंपाऊंड हा नवा नवीन वॉल वॉल कंपाऊंड आहे का बघू घे तुम्हाला सगळं देऊ लागलो मी आणि लाईट लाँग पण काढलेले आहेत म्हणजे असले प्रकार विषय काय समजते का ह्या लोकांना हि ज्या ह्या पद्धतीनं ज्यांच्या घ्याच्यावर इतका माज चढलाय ना यांना बेल पण नाही भेटले पाहिजे यांना काही जण वरिष्ठ अधिकारी मुद्दाम असे काही रिपोर्ट बनवतात किंतु परंतु असे वाटते तसे वाटते रिपोर्ट एक सिस्टम आहे रिपोर्ट मध्ये असं नाही चालत कि मला असे रिपोर्ट रिपोर्टची पद्धती आणि कायदा असा आहे हो म्हणा किंवा नाही म्हणा हे झालं म्हणा किंवा नाही झालं म्हणा किंतु परंतु बोलण्याची गोष्ट गेली जेव्हा तुम्ही बिल अदा केलं बिल बिल रेकॉर्ड केलं त्यावेळेला संपलं आणि म्हणून अशांना कोर्टामध्ये ताबडतोब बेल का मिळते कारण की सन्माननीय न्यायालय हे जे समोर येईल ते बघून निर्णय घेतात आणि म्हणून मी बार काही नाही जातोय विशेष लक्ष देणार यांना बेल पण भेटू नये

शासन तो भेज रहा हूं। अगर उन्होंने बराबर नाही भेजा तो फिर उठाय बघा काल काय झालं याच्यामध्ये एस एन पाटील म्हणून आहेत शाखा अभियंता ज्यांच्यापासून सुरू झाली त्यांनी काल पत्र दिलं मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना की हे माझ्याकडून कॅफोनी आणि एक्झिक्युटिव्ह इंजिनिअरनी दबाव टाकून माझ्याकडनं सळं बनवून घेतलं आणि हे झालेलं आहे आम्ही कोणते काम न करता पैसे उचलले हे त्यांनी स्वतः कालच लिहून दिलेलं आहे शाखा आहे याच्यात दिलेलं आहे तुम्ही बोलायचं विसरून गेलो महत्वाचं कबूल केलं ना काय त्या पाटील हे वेगळे हे वेगळे हे शाखा बंद बघ वाचून घेत